Solapur जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्याचं सासुरे गाव. मध्यरात्री सरून सकाळ उजाडायच्या आत गावभर एक बातमी पसरली. बीडचे माजी उपसरपंच जगन्नाथ बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. गोविंद वयाच्या 34व्या वर्षी 2 पोरांचा बाप सुखी संसार मागे टाकून कायमचा निघून गेला होता. पण का, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घुमू लागला. या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट आला आहे. पोलिसांनी इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह असणाऱ्या कला केंद्रातील नर्तिकेवर गुन्हा दाखल केला आहे. पूजा असे तिचं नाव असून तिने ब्रेकअप केल्याने उपसरपंचाने हे आत्महत्येचं पाऊल उचलल्याचं त्याच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. नेमका उपसरपंच बाईच्या नादाला लागला कसा? त्याने किती पैसे उधळले? जमीन जुमला जो काही होता त्या बाईच्या नावाने करून आपलं आयुष्य कसं उद्ध्वस्त केलं, जाणून घेऊया crime diary 302 मध्ये. ही गोष्ट आहे 2024 सालपासून सुरू असलेल्या एका नात्याची. Govind Barge बीडतील लुखामसला या गावात उपसरपंच राहिलेले, समाजात नाव प्रतिष्ठा कमावलेले. त्यांना लोकनाट्य पाहण्याची, कला रसिकतेची आवड होती. याच गावात त्यांचा मित्र चंद्रकांत राहत होता. दोघेही जिवलग मित्र. त्यांना नाद लागला तो कला केंद्राचा आणि याच आवडीमुळे त्यांची भेट झाली 22 वर्षीय नर्तिका पूजाशी. सोलापूर येथील कला केंद्राच्या मंचावर नाचणाऱ्या पूजाच्या हालचाली, तिचं हसू, तिची तरुणाई, डान्स याची अदा पाहून गोविंद तिच्या नादात इतके रंगले की आपल्या संसाराचं भानही ते विसरले होते. विवाहित असूनही ते एका बाईच्या प्रेमात वेड्या प्रवाहात वाहू लागले होते. इथे आता पूजाला कळले होते, पोपट आपल्या पिंजऱ्यात अडकतोय. या संधीचा फायदा घेत तिने सुरुवातीला प्रेम, गोडवा, गाठीभेटी सुरू केल्या. 2024मध्ये एकदा अचानक ती गोविंद जवळ आली, म्हणाली, आजपासून मी तुमची मालकीन. गोविंदला इतकी कोवळी मुलगी मिळाल्याने त्याच्या आनंदाचा पारावार उरला नव्हता. त्याने तिला वचन दिलं, आतापासून मी तुझा घर संसार खर्च पाहिल. पूजाला इतकेच हवे होते. आता बकरा पूर्ण जाळ्यात अडकला होता. पैसे, दागदागिने, महागडा मोबाईल हे सगळं पूजाच्या हातात सहज पोचू लागलं होतं. गोविंदने तिला अनेकदा रोख रक्कमही दिली, सोन्याच्या अंगठ्या दिल्या, भेटवस्तू दिल्या. इतकंच काय, पूजाच्या घरच्यांचीही मौज सुरू होती. गोविंदने तिच्या भावाला महागडा मोबाईल विकत घेऊन दिला, बुलेट बाईक घेऊन दिली. पूजाच्या आईचे पत्र्याचे घर RCCने बांधून दिले, PUP करून घेतली. पूजाची मावशी कला केंद्रात कामाला होती, तिला वैरागजवळ एक फ्लॅट घेऊन दिला. नातेवाईकांच्या नावावर 3 एकर शेतजमीन घेऊन दिली. फुल टू लूट सुरू होती. पण याची हाव काही संपत नव्हती. गोविंद याने गेवराई भागात मोठा बंगला बांधला होता. तो बंगला दाखवण्यासाठी गोविंद हे पूजाला घेऊन गेले. पूजाला इतका मोठा बंगला पाहून हाव सुचली. तिने त्या बंगल्यात 2 दिवस मुक्काम ठोकला आणि एक दिवस म्हणाली, बंगला लय आवडलाय, हा बंगला आत्ताच माझ्या नावावर कर. गोविंद तिला समजावू लागला, हा बंगला तुझ्या नावावर करू शकत नाही, कारण बंगला पत्नी आणि वडिलांच्या नावावर आहे. तुझ्या नावावर बंगला केला तर माझी समाजात अब्रू जाईल. परंतु पूजाला पैशांची चटक लागल्याने तिच्यामधील हाव काही कमी झाली नाही. तिने काही दिवसांनी तुझ्याकडची 5 एकर शेत जमीन माझ्या भावाच्या नावावर कर, नाहीतर आपलं काही होणार नाही असे म्हणून तिने नाते तोडण्याची धमकी दिली. गोविंद हादरले. एकीकडे बायको, संसार, मुलं, दुसरीकडे गुप्त नातं आणि आता शेतजमिनीची मागणी. नकार देताच पूजाने बोलणं बंद केलं. गोविंद रोज फोन करायचा, संपर्क करायचा, पण पूजा काही रिस्पॉन्स देत नव्हती. निराश, तणाव, मानसिक तडफड यातून गोविंद हळूहळू नैराश्यात गेले. गोविंद यांचा मित्र चंद्रकांत त्यांना भेटला. गोविंद त्याला म्हणाला, बायकोपेक्षा जिला जीव लावला तिनेच दगा दिला. पैसा दिला, सोनं दिलं, जमीन दिली, पण बंगला दिला नाही म्हणून तिने खोटा गुन्हा दाखल करण्याची मला धमकी दिली आहे. गोविंद टेन्शनमध्ये येऊन चंद्रकांतशी बोलत होता. त्यानंतर त्यांनी आठवडाभर इनकमिंग कॉल देखील बंद ठेवले होते. 8 सप्टेंबरला न राहून ते परत कला केंद्रात गेले. तिथे मॅनेजरला बोलून पूजाला भेटायचं आहे म्हणाले, परंतु पूजा काही दर्शन द्यायला तयार नव्हती. त्यानंतर गोविंद तिच्या आईच्या भेटीसाठी बार्शी येथील सासुरे गावात गेला. तिथून पूजाला व्हिडिओ कॉल करून मी मरणार असल्याचे बोलला, पण पूजाने त्याला पुन्हा नकार दिला. अखेर 10 सप्टेंबरच्या मध्यरात्री बार्शी तालुक्यातील सासुरे गावात आपल्या कारमध्ये बसून स्टेअरिंगवर डोके ठेवत गोविंदने ट्रिगर दाबला आणि सगळं संपलं. गोविंदचा आवाज कानठळ्या बसवणारा होता, पण त्याहून भयानक होता तो शांततेचा आवाज, जो गोविंदच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाच्या आयुष्यात कायमचा पसरला आहे. या दरम्यान सोशल मीडियावर संशयित पूजा हिने एक व्हिडिओ व्हायरल केला होता. एका व्हिडिओत ती हसत 500ची नोट घेऊन लिपसिंग करत होती. हा माणूस माझ्या आयुष्यातून गेला तर माझं खूप अवघड होईल. दुसऱ्या व्हिडिओत ती ब्रेकअपचं नाटक करत होती. माझ्याकडे तुझ्यासारखे 4 जण येतात असे ती त्यामध्ये म्हणत होती. आणि याच व्हिडिओवरून गावोगावी आता चर्चा रंगू लागल्या आहेत की गोविंदच्या मृत्यूला खरंच कोण जबाबदार. आता पोलीस तपासात एकामागून एक धक्कादायक खुलासे होत आहे. गोविंदचे मेहुणे पुढे येऊन म्हणाले की पूजाने दुष्कर्माचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत वारंवार पैशांचा तगादा लावला होता. दिलेल्या पैशातून तिच्या नातेवाईकांच्या नावावर बऱ्याच जमिनी घेतल्या, पण तरीही तिला 5 एकर जमीन आणि बंगला हवा होता. शेवटी पोलिसांनी पूजा हिला संशयित म्हणून ताब्यात घेऊन तिची कसून चौकशी सुरू केली आहे. Govind Barge समाजात नाव असलेला माणूस, 2 लेकरांचा बाप, पण एका चुकीच्या नात्यामुळे एका हव्यासापायी सगळं गमावून बसला. आता उरली ती फक्त विधवा बायकोची हुंदके आणि वडिलांना शोधणाऱ्या 2 लेकरांच्या डोळ्यातली पोकळी. ही केवळ आत्महत्या नाही, ही आहे एक हव्यासाची, एका चुकीच्या प्रेमकथेची भीषण परिणती. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या केसबद्दल काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.